चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेती करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आली आहे थेट बांगलादेशवरून. होय मित्रांनो, आता बांगलादेशवरून एक अशी आनंदाची वार्ता आली आहे की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात कांद्याच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तेजी. मग अशी कोणतीही आनंदाची वार्ता आहे की ज्याच्यामुळे आपल्या नजीकच्या भविष्यात कांदा बाजारभावात बांगलादेशमुळे दिसणार आहे रेकॉर्ड तेजी? तर मित्रांनो, आपण सर्वांनी जे थंबनेलमध्ये पाहितलं, टायटलमध्ये वाचलं ते सर्व सत्य आहे. आता 1 ऑगस्ट पासून बांगलादेश सुरू करणार आहे कांद्याची रेकॉर्ड आयात. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता 1 ऑगस्ट पासून बांगलादेश सुरू करणार आहे भारतातून रेकॉर्ड प्रमाणात कांद्याची आयात. पण 1 ऑगस्ट पासून जर बांगलादेशनं कांद्याची खरेदी सुरू केली तर याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकतो? बांगलादेशच्या या कांदा आयातीमुळे 1 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं, ज्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी अपडेटेड स्वरूपात येणारा प्रत्येक व्हिडिओ तर बघावयास मिळतच राहतो, पण त्याचबरोबर नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आमच्यासारख्या असणाऱ्या यूट्यूबर्सना या ठिकाणी प्रोत्साहन मिळते.
आणि याच्यामुळे दर्जेदार व्हिडिओ या ठिकाणी बनत असतात. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, लाख मोलाची Update आणि लाख मोलाची आनंदाची वार्ता ही आता 1 ऑगस्टपासून बांगलादेश सुरू करणार आहे कांद्याची रेकॉर्ड आयात. पण 1 ऑगस्टपासून जर बांगलादेशनं कांद्याची रेकॉर्ड आयात सुरू केली तर याचा परिणाम 1 ऑगस्ट नंतर कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपण बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी का येत नाही? तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. बांगलादेशची कांदा आयात सध्या न सुरू झाल्यामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारावरती दबाव दिसतोय आणि जेव्हा बांगलादेशची कांदा आयात सुरू होईल तेव्हा कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तेजी येईल असं जाणकारांचं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये आनंदाची वार्ता आहे की आता 1 ऑगस्टपासून बांगलादेश कांदा आयात सुरू करणार आहे. पण ही बातमी एवढी खात्रीलायक का वाटते यामागचं कारण तुम्हाला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बांगलादेशमध्ये किरकोळ कांदा बाजारभाव 125 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला आहे. दिवसेंदिवस मागच्या 3 आठवड्यापासून बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढत आहे. याच्यामुळे कुठेतरी महागाई वाढू शकते अशी भीती वाटत असल्यामुळे तेथील सरकार जे आहे ते त्या 4-8 दिवसामध्ये कांदा आयात सुरू करण्याच्या तयारीत आहे. कारण एकदा कांद्याचा बाजारभाव आवाक्याबाहेर गेला तर मात्र खूप मोठी अडचण सरकारला या ठिकाणी येऊ शकते आणि ही अडचण कुठेतरी येऊ नये म्हणून या ठिकाणी सरकार जे आहे ते लवकरच कांदा आयात सुरू करणार आहे आणि याच्यामुळं आपल्याला कांदा बाजारभाव हे सुधारताना दिसतील. 1 ऑगस्ट नंतर कांदा आयात सुरू झाली की तात्काळ जवळपास एक 800 ते 1000 रुपयाची तेजी कांदा दरात येऊन कांदा बाजारभाव सुरुवातीला 2500 त्यानंतर 3000 पार जाऊ शकतो असं जाणकारांचं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर 2500 3000च्या वर कांदा बाजारभाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण कांदा विक्री टप्प्याटप्प्याने केली तर आपला होईल फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मनापासून करतो उदय लाड खूप खूप आभार व्यक्त.